नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी लागली, पगारात झाली वीस हजारांची वाढ, महागाई भत्ता नाही तर या भत्त्याच्या वाढीने मिळाला दिलासा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लवकरच अठराव्या लोकसभेसाठी निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. आगामी निवडणुकांसाठी राजकीय पक्षाच्या माध्यमातून जय्यत तयारी सुरू झालेली आहे. प्रचार सभांना प्रचार सभांना सुरुवात झालेली आहे. राजकीय पक्षांनी आपले अधिकृत उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली असून आगामी निवडणुकीत आपला जय व्हावा यासाठी राजकीय पक्षांनी आता कंबर कसलेली आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नुकताच एक मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता डीए पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवला गेला आहे. शासनाने आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान महागाई भत्त्यात झालेली ही सुधारणा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू राहणार आहे, पण वाढीव महागाई भत्ताचा रोख लाभ एप्रिलमध्ये दिला जाईल. अर्थातच मार्च महिन्याचे जे वेतन कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यात मिळते त्यासोबत याचा लाभ दिला जाणार आहे. शिवाय महागाई भत्त्याबरोबरच इतर भत्त्यांमध्येही वाढ झालेली आहे. या भत्त्यांमधील सर्वात मोठा बदल हा house rent allowance H R A मध्ये आला आहे. महागाई भत्ता पन्नास टक्केच्या वर गेल्याने एच आर ए देखील सुधारित करण्यात आला आहे. सरकारने जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढवून पन्नास टक्के केला आहे. डी ए पन्नास टक्क्यापेक्षा जास्त होताच एच आर ए आपोआप सुधारित झाला आहे. एच आर एचे नवीन दर आता तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के झाले आहे. त्याचा लाभ एप्रिलपासून कर्मचाऱ्यांना मिळण्यास सुरुवात होईल. शहराच्या वर्गवारीनुसार एक्स, वाय, झेड आणि श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के दराने एच आर ए दिला जाणार आहे. आधी एक्स, वाय आणि झेड श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के एवढा एच आर ए दिला जात होता. पण आता यामध्ये एक टक्क्यापासून ते तीन टक्क्यापर्यंतची वाढ करण्यात आलेली आहे. डी एसह ही वाढ एक वाढ देखील एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. आता आपण घर भाडे भत्ता वाढवल्यानंतर पगारात किती वाढ होणार हे एका उदाहरणावरून समजून घेणार आहोत. किती वाढणार पगार? समजा वेतन श्रेणी स्तर एक मधील केंद्रीय कर्मचाऱ्यांचे कमाल मूळ वेतन दरमहा छप्पन हजार नऊशे रुपये आहे.
आणि त्याला तीस टक्के एच आर ए लागू झाला आहे. आता या कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार हे आपण समजून घेणार आहोत. सर्वात आधी या सदर कर्मचाऱ्याला सत्तावीस टक्के दराने सध्या स्थितीला एच आर ए रुपये छप्पन हजार नऊशे गुणिला सत्तावीस भागीला शंभर रुपये पंधरा हजार तीनशे त्रेसष्ट प्रति महिना एवढा घर भाडे भत्ता मिळत असेल. पण तीस टक्के दराने एच आर ए पकडल्यास सदर कर्मचाऱ्याला आता रुपये छप्पन हजार नऊशे गुणिला तीस भागीला शंभर म्हणजे सतरा हजार सत्तर प्रति महिना एवढा एच आर ए मिळणार आहे. म्हणजे आता त्यांच्या पगारात एक हजार सातशे सात प्रति महिना एवढे घर भाडे भत्ता वाढणार आहे. वार्षिक आधारावर सदर कर्मचाऱ्याला वीस हजार चारशे शहाऐंशी रुपये एवढे वाढीव घर भाडे भत्ता मिळणार आहे. धन्यवाद.